श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला असलेल्या समस्या आणि तुला असलेले खूप काही त्रास, जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग मी तुला दाखवणार आहे. जर या संदेशाला तू शेवटपर्यंत ऐकू शकलास तर तुझे भाग्योदय होण्याचा काळ जवळच आहे हे जाणून घे. माझे काही संकेत आणि माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येऊन तो चमत्कार करून देतील ज्यासाठी तू माझी प्रार्थना विनंती करत आहेस. बाळा, मला माहीत आहे की तुम्ही खूप काही व्यस्त आहात. तुम्हाला इतकाही वेळ नाही की तुम्ही ते सर्व काही जाणावे जे आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. पण कधी तुम्ही जर वेळ काढून आमचे हे बोल ऐकलेत तर तुमच्या जीवनात ते परिवर्तन घडून येताना तुम्ही त्याचा अनुभव कराल. कधीकधी आमचे बोल कडवे देखील असतात, पण ते तुमच्यासाठी, तुमच्या जीवनासाठी सर्वोत्तम मार्ग दाखवणारे आहेत. तेव्हा भिवू नका, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला असलेली शत्रुपीडा, तुमच्या मागच्या कटकटी, तुम्हाला असलेले दुःख, काही जणांना असलेले दारिद्र्य, कुणाला जाणवत असलेली ती गरिबी, ती कमतरता आणि कुणाला वाटत असलेली ती भीती या संदेशामुळे सकारात्मक ऊर्जेत परिवर्तित होणार आहे. तुझ्या जीवनातील हे सर्व काही क्लेश, भयंकर आजार, दुःख, कर्ज जळून जाणारे आशीर्वाद मी पाठवत आहे. बाळा, तुझ्याजवळून ते सर्व काही काढून घेण्यात येणार आहे. हा संदेश शेवटच्या क्षणापर्यंत ऐक, कारण यात तुझे भाग्य परिवर्तित करणारे आशीर्वाद तुला मिळत आहेत. जर तू ही संधी गमावलीस तर तुला त्यापासून वंचित राहावे लागेल. तेव्हा आनंदाने मनपूर्वक शेवटच्या क्षणापर्यंत हा परम दिव्य संदेश ऐक.
कधीकधी आम्ही तुमच्या परीक्षाही घेत आहोत, पण तुम्ही त्या परीक्षेत उत्तीर्ण होत आहात, कारण तुम्ही त्या सर्व काही कार्यात मन लावत आहात. मन लावून जो कोणी आपल्या कर्मांना पूर्ण करतो तो कधीही स्वतःला मागे प्राप्त करत नाही. त्या उलट तो स्वतःला सर्वांच्या पुढे ठेवू इच्छितो, कारण त्याने ते कर्म केले आहे. तो चुकलेला नाही, तो योग्य मार्गावर पुढे चालत आहे. त्यामुळे तुम्हाला मिळणारे यश मोठेच आहे आणि मोठेच प्राप्त होईल. निश्चिंत रहा. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी खूप काही मनात विचार असताना, सर्व काही गोंधळ असताना तू या संदेशांना टाळून पुढे निघून जातोस, पण त्या संदेशातच मी तुझ्यासाठी ते दिव्य आशीर्वाद आणि तुझ्या समस्येचे निराकरणसुद्धा करण्याचा प्रयत्न करत असतो, पण तू ते सर्व काही मागे सारून पुढे निघून जातोस. त्या क्षणाला माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येण्याचे थांबतात बाळा, पण कधीही ते निरंतर थांबवल्या जात नाहीत. पण माझी इच्छा आहे की तू हा संदेश दैवी असल्याकारणाने शेवटपर्यंत ऐकावा. लक्षात घ्या, मी तुमच्यासाठी कार्य करू इच्छित आहे आणि मी तुमची बाजू राखू इच्छित आहे. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय स्वामी टाईप करा. ज्या क्षणाला तुमच्या मनात खूप काही गोंधळ असतो, खूप काही त्रास, वेदनांनी तुमचे मन ग्रस्त असते, त्या क्षणाला देवाकडे या, देवाची प्रार्थना करा. मनोमन जो कोणी देवाकडे जे काही मागू इच्छितो ते तर त्याला प्राप्त होईलच, पण माझे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात चमत्कार करतील यावर संपूर्ण विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, सुखद परिणाम करणारे बदल तुझ्या जीवनात येत आहे. आता असे काही बदल जे तुझ्या जीवनात येऊन तुला सुखद परिणाम प्राप्त होणार आहेत त्यासाठी सज्ज हो, कारण माझे येणारे आशीर्वाद तुझे कल्याण करणार आहे, तुझ्या समस्या नष्ट करणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी तुझा विश्वास देखील बसत नाही, पण माझ्या लीला होत आहेत, घडत आहेत. तुला वाटत असेल की हे ऐकून काहीही होणार नाही. देवाच्या शब्दांना खोटे मानू नको, त्यांना फक्त एका संदेशापुरते मर्यादित ठेवू नको, कारण तुझे संपूर्ण जीवन बदलण्याची ताकद देवांच्या शब्दात आहे.
देव तुझ्यासाठी कार्य करत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हजारो हजारो भक्त आयुष्यात मार्गी लागले आहेत आणि तू देखील लागणार आहे. कारण माझे आशीर्वाद हे खोटे नाही, नुसतं बोलण्यापुरते नाही, तर मी तुमच्यासाठी सतत कार्यरत आहे आणि तुमच्याकडे आशीर्वाद, उपचार, प्रेम, सुख, आनंद याची भरभराट करण्यासाठी उपस्थित आहे. तुम्ही हवे असलेले आशीर्वाद माझ्याकडे मागू शकता, मी ते देईन. विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, कोणत्याही कारणाने निराशेत जाऊ नकोस, कारण माझे हे संदेश तुला त्या निराशेतून बाहेर काढण्यासाठी आणि तुला सकारात्मक ऊर्जा प्राप्त करून देण्यासाठी तुझ्याकडे येत आहेत. जर तू यांना मनपूर्वक स्वीकार केलेत तर तुझ्यासोबत ते चमत्कार घडून येण्याचा तुला अनुभव येईल. बाळा, मी आताही या क्षणाला देखील तुझ्या आजूबाजूलाच आहे. तू जेव्हा माझे स्मरण करतोस, माझे संदेश प्रेमपूर्वक श्रद्धेने ऐकतोस, तेव्हा मी तुझ्या आजूबाजूला राहून या पवित्र संदेशामुळे तुझे मन, अंतःकरण शुद्ध करण्यासाठी माझे आशीर्वाद कार्य करतील आणि ते घडेल ज्याची तू माझ्याकडे अपेक्षा करत आहेस. स्वामी म्हणतात, बाळा ऐक, जर तू माझ्या या संदेशांना पवित्र मानतोस तर शेवटच्या क्षणापर्यंत ऐकत राहा. मी आज तुला वचन देतो की माझे पवित्र शब्द ऐकल्यानंतर पुढील पाच दिवस तुला आनंदाच्या बातम्यांचे फोन येतील आणि त्या बातम्या तुझ्यासाठी अत्यंत शुभ फळं देणाऱ्या असतील. जेव्हा तुम्ही ती प्रतीक्षा करत आहात तर ते आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहे. विश्वास ठेवा, देवाचे कार्य अनंत अफाट ऊर्जेने निरंतर भरलेले आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मला टाळण्याचा प्रयत्न करू नकोस, दुर्लक्ष करू नकोस, नाहीतर पश्चातापाची वेळ येईल. देव म्हणतात, बाळा, अद्भुत आणि आश्चर्यकारक परिवर्तन तुझ्या आयुष्यात घडणार आहे, त्यासाठी सज्ज हो. मी लोकांसारखा तुझे जीवन फसवणार नाही. ज्यांनी तुझी फसवणूक केली आहे आता त्यांनाही तुझी माफी मागावी लागेल. तुझे जे काही नुकसान केले आहे त्याची भरपाई द्यावी लागेल. देव म्हणतात, तुझं आयुष्य लोकांसारखं बिघडवणार नाही तर सुधारणार आहे. तुला ज्या काही कमतरता आहेत ते देखील मी तुला मिळवून देणार आहे. निश्चिंत राहा. तू माझी प्रार्थना ज्यासाठी करत आहेस ते तुला लवकरच आनंदासह प्राप्त होणार आहे. देव तुमच्यावर अतुलनीय आशीर्वादांचा वर्षाव करणार आहे. तुमची सध्याची परिस्थिती बदलण्याचा अनुभव तुम्ही करणार आहात. तुझी कितीही मोठी इच्छा असू दे, भगवंत स्वतः येऊन पूर्ण करेल. फक्त शेवटपर्यंत हा संदेश ऐकत राहा. तुझी किंमत करणारे आता तुला मान सन्मानही देतील, कारण त्यांना त्या गोष्टींची, त्या चुकांचे ज्ञान झाले आहे की तुझ्यासाठी त्यांनी जे काही विचार केले होते ते सर्व चुकीचे होते. आता ते तुझा मान सन्मान करू लागतील, तुला ते उच्च स्थानी ठेवू लागतील. तुझा स्वामी संदेशावर आणि स्वामींच्या आशीर्वादांवर विश्वास असेल तर तीन वेळा श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नको. लगेच तुझी परीक्षेची वेळ संपून तुला आनंदाची बातमी मिळेल. देव तुझ्या दिशेने ते चमत्कार घडवून आणतील ज्यामुळे तुझे जीवन समृद्ध, आनंद, प्रगती आणि खूप काही उत्साहाने परिपूर्ण करणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, भगवंत स्वतः येऊन तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणार आहेत. फक्त शेवटपर्यंत हा संदेश ऐकत राहा, कारण यात तुझे जीवन परिवर्तित करणारे आशीर्वाद आहे. तुम्ही ज्या गोष्टींना खूप काही कमी लेखत आहात त्या तुमच्या जीवनातील काही गोष्टी तुमच्यासाठी असे काही करणार आहेत ज्यामुळे तुम्ही स्वतःला खूप मोठ्या स्थानावर प्राप्त कराल. स्वतःला कुठेही कमी लेखू नका आणि कोणी जर तुम्हाला लेखत असेल तर तिथून निघून जा, कारण तुमची जागा ती वेगळी आहे. तुम्हाला ते ओळखत नाहीत म्हणून ते असे वागत आहेत. तुमची किंमत ते करत नाहीत, ते चुकीचे कार्य करत आहेत, कारण त्यांना अजून तुमची किंमत कळलेली नाही. त्यांना त्यांच्या भ्रमात सोडून द्या आणि तुम्ही पुढे चला, कारण तुमच्यासाठी स्वामींचे, देवाचे दिव्य आशीर्वाद वाट पाहत आहे. तुम्ही ज्या मार्गावर चालण्यासाठी तयार केल्या जात आहात त्यासाठी तुम्हाला पुढे चालावे लागेल.
खूप मोठी संधी चालून तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींची पूर्वी काही काळापूर्वी देवाला प्रार्थना विनंती केली होती, आता ते सर्व काही एकत्रित करून देव तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात देऊ इच्छितात. जर तुम्ही ते स्वीकार करण्यासाठी तत्पर असाल तर होय, तो चमत्कार घडून येईल. तुला ते सर्व काही प्राप्त होईल. बाळा, मी तुझ्याशीच बोलत आहे. माझे बोलणे तुम्हाला कधीकधी कडवेही वाटेल, पण ते तुमचे सत्य सांगणारे असेल. तुमच्यासाठी जे घडणार आहे ते तुम्हाला दाखवणारे असेल. विश्वास ठेवा, आमचे बोल तुमच्यासाठी निरंतर सत्य आहे. तुमचाही या स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या चमत्कारांवर विश्वास असेल तर आताच या संदेशाला लाईक करा, कारण त्यामुळे तुम्ही अधिक जणांपर्यंत या संदेशाला पोहोचवू शकाल. देवांची आज्ञा आहे की तुमच्या प्रियजनांपर्यंत तुम्ही हा संदेश पाठवावा. तुम्ही अधिक भाग्यवान व्हाल. स्वामी तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुमच्या अडचणी दूर करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात आहे. तुम्ही पुढे चलावे, शांत राहावे. दुःख, कष्ट, यातना संपून जाणार आहेत, कारण देवाचे दैवी आशीर्वाद तुमच्यासाठी सतत आणि निरंतर येत आहे. कुठल्याही क्षणी तुम्ही तो आशीर्वाद प्राप्त करून सुखी, आनंदी आणि समृद्ध व्हाल. जर तुमच्या मनात कुठली भीती असेल तर स्वामीसमोर ती सांगावी आणि त्यामुळे स्वामी तुम्हाला त्यावर उपाय सांगून योग्यता मार्गाकडे नेतील. विश्वास ठेवा, देवाचे अफाट, अनंत आणि अखंड कार्य तुमच्यासाठी सतत सुरू आहे. देवाची ऊर्जा सतत तुमच्या दिशेने तुमच्या भीती, तुमचे क्लेश, तुमचे दुःख, तुमच्या यातना, तुमच्या खूप काही अशा वाईट कल्पना दूर करण्यासाठी चमत्कारांच्या रूपात तुमच्या दिशेने येत आहे. त्या प्रवाहात वाहण्यासाठी, तो आनंद प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. देवाचा आशीर्वाद कुठल्याही क्षणी तुम्ही प्राप्त कराल. कुठल्याही क्षणी तुमची मोठी इच्छा पूर्ण होईल, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. देव कधीही कुणाला एकटे सोडू इच्छित नाही आणि कुणालाही दुःखी ठेवू इच्छित नाही. देव म्हणतात, तू चांगले कर्म कर, चांगल्या कर्मामुळे तू ते प्राप्त करशील जे तुला हवे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मार्गातून सर्व आव्हाने दूर केली जात आहेत. तुला जे काही हवे आहे ते आशीर्वादाच्या रूपात तुला प्राप्त होईल. निश्चिंत राहा, कारण माझे आशीर्वाद तुझ्यासाठी येऊन ते कल्याण तुझे होणार आहे, ज्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस.
विचार करणे, ताणतणाव घेणे आणि मनात खूप काही विचार करणे थांबवा. त्याऐवजी देवाचे स्मरण करणे, नामस्मरण करणे, देवाचे श्री स्वामी समर्थ जप करणे किंवा स्वामींचा तारक मंत्र पूर्ण मनपूर्वक श्रद्धेने म्हणणे, यात जर तुम्ही आपले मन गुंतवले तर तुम्ही काही काळातच ते खूप काही शुभ अनुभव प्राप्त कराल, ज्यामुळे तुमचे जीवन समृद्ध करण्यात येईल. तुमच्या ज्या समस्या आहेत त्या दूर करण्यात येतील. तुम्हीही हे जप करत असाल तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात, कारण तुम्ही योग्य मार्गावर चालत आहात. तुम्हाला जे काही प्राप्त करायचे त्यासाठी नाम जप करणे अत्यंत शुभ फळ देणारे आहे. तेव्हा निश्चिंत राहा आणि स्वामीचे श्री स्वामी समर्थ हा जप अत्यंत प्रीतीने श्रद्धेने करा. सर्व काही मंगलच होणार आहे. तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतील. अनेक अडचणी दूर होताना तुम्ही अनुभव घ्याल. कित्येक भक्तांनी याचे आधीही अनुभव घेतले आहेत. जर तुम्ही ते केले असतील तर होय स्वामी, मी अनुभव घेतले आहेत असे टाईप करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा आता अत्यंत भरोसा बसेल, कारण आता तुझ्या जीवनातून ते भयंकर आजार, शत्रुपीडा, भांडण, कर्ज, दारिद्र्य आणि भीती कायमची निघून जाईल. कारण माझे आशीर्वाद जिथे येतात, मी जिथे येतो तिथे सर्व काही दुरीत निघून जाते. सुख, संपदा, आनंद आणि आरोग्य प्राप्त होते. मनातली भीती जळून जाते. भिवू नकोस बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, असे अभय वचन देणारे श्री स्वामी समर्थ अत्यंत प्रीतीने या संदेशातून तुम्हाला काही सांगू इच्छितात की तू जर काही कारणांनी त्या क्लेशांनी ग्रस्त असशील तर मी तुला त्यातून बाहेर काढेल. माझे आशीर्वाद चमत्कार करणार आहेत, तेव्हा निश्चिंत राहा. जे कोणी स्वामीप्रिय बाळ या संदेशाला मनपूर्वक श्रद्धेने एकाग्र मनाने ऐकत आहेत, स्वामी माऊली त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. त्यांच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद, भरभराट, वैभव आणि प्रगतीची दिशा देवोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.